नमस्कार, स्वादिष्ट पदार्थ मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर मग आम्ही आपणासाठी आज एक राजस्थानी रेसिपी घेऊन आलो आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सर्वांबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सर्वप्रथम आपण सर्व डाळी धुवून घेणार आहोत. येथे मी पाव वाटी चणा डाळ, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी तूर डाळ व पाव वाटी काळी उडीद डाळ घेत आहे. या सर्व डाळी एकत्र करून साधारण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपल्या डाळी व्यवस्थित धुवून झाल्या आहेत. आपण यात 1 ग्लास पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवू. डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण बाट्यांसाठी पीठ मळून घेऊ. यासाठी येथे आपण 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. हे पीठ आपण चाळून घेणार नाही. यात अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. यात चवीपुरते मीठ, 1 चमचा ओवा हातावर मळून घेऊ. चिमूटभर सोडा घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात सोडा हा ऑप्शनल आहे. यात 4 ते 5 चमचे तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात अधूनमधून पाणी टाकून चपात्यांसाठी जसे पीठ मळतो तसे थोडेसे घट्ट मळून घेऊ. आपले पीठ मळून झाले आहे. ते आता मुरण्यासाठी 15 ते 20 मिनिट झाकून ठेवू. तोपर्यंत आपण डाळी शिजवून घेऊयात. यासाठी एका कुकरच्या भांड्यात भिजवलेल्या डाळी घेऊ. यात सर्व डाळी बुडतील एवढे पाणी टाकू. यात 1 चमचा हळद, 1 चमचा तूप टाकून शिट्ट्या घेऊ. यात पहिली शिट्टी झाल्यावर आपण पुढील 2 शिट्ट्या ह्या कमी गॅसवर घेणार आहोत. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाट्या बनवून घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाट्या करून घेऊ.
बाट्या बनविताना आतमध्ये हवेची पोकळी राहील याची काळजी घ्या, जेणेकरून बाट्या चांगल्या शिजतीलही आणि फुगतीलही. एकदम हलक्या हाताने आपण गोल करून घेऊ. आपण पाहू शकता बाटी छान गोलाकार झाली आहे. यात वरील बाजू सुरीच्या साहाय्याने आपण काप करून घेऊ. पुन्हा एक बाटी बनवून पाहूयात. नीट लक्ष देऊन पहा, नाहीतर चूक झाल्यास बाटी फुगणार नाही. आता आपल्या बाट्या शिजवून घेऊ. यासाठी गॅसवर एका कढईत पाणी उकळायला ठेवले आहे. आता आपण वड्या उकडायच्या चाळणीला तूप लावून घेऊ, जेणेकरून बाटी जाळीला चिकटणार नाही. आता यावर एक एक बाटी ठेवून देऊ. आता ही जाळी उकळत्या पाण्याच्या कढईवर ठेवून त्यावर झाकण ठेवू. साधारणतः 15 मिनिटात बाट्या शिजतील. आपल्या डाळीही शिजून झाल्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत आपण डाळीची तयारी करू. यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेऊ. आता एक टोमॅटो व्यवस्थित बारीक कापून घेऊ. आता 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेऊ. आता कुकर थंड झाला आहे. आपण पाहू शकता डाळी व्यवस्थित शिजल्या आहेत. याचबरोबर बाट्याही व्यवस्थित शिजल्या आहेत. ते आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण डाळ करून घेऊ. यासाठी एका कढईत 4 ते 5 चमचे तूप टाकू. तूप व्यवस्थित तापले आहे. आता यात 1 चमचा जिरे, चिमूटभर हिंग, 15 ते 20 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, थोडेसे किसलेले आले टाकून व्यवस्थित मिक्स करूयात. आता यात बारीक कापलेली मिरची टाकून परतून घेऊ.
यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा टाकून परतून घेऊ. कांद्याला हलकासा गोल्डन रंग आला आहे. आता यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून चवीपुरते मीठ टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टोमॅटोवरती मीठ टाकले की टोमॅटो लवकर शिजतो. आता सर्व काही मिक्स झाले आहे. आता यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कलरसाठी बेडगी मिरची पावडर, 1.5 चमचा धना पावडर टाकून मिक्स करून घेऊ. आता सर्व मिश्रण परतून झाले आहे. यात आपण शिजलेली डाळ टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला डाळ किती घट्ट पातळ हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाका व डाळ व्यवस्थित हलवून घ्या. आपण ही डाळ 5 मिनिटे कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. आता यात थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकू. आपण पाहू शकता आपली डाळ छान घट्ट झाली आहे. आता आपली डाळ तयार आहे. आता आपल्या शिजवलेल्या बाटी थंड झाल्या आहेत. तोपर्यंत एका कढईत बाट्या तळण्यासाठी तेल तापण्यास ठेवू. आपण बाटी सुरीच्या साहाय्याने 4 भागात कापून घेऊ. अशा प्रकारे सर्व बाटी कापून घेऊ. आपले तेल व्यवस्थित तापले गेले आहे. त्यात आपण बाट्या व्यवस्थित तळून घेऊ. चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला बाट्या तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून उलटून तळून घेऊ. आपण पाहू शकता बाट्यांना चांगला गोल्डन रंग आलेला आहे. याचा अर्थ आपल्या बाट्या चांगल्या तळल्या गेल्या आहेत. अशा प्रकारे आपली आजची राजस्थान स्पेशल dal bati recipe तयार आहे. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.